भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी दिलेल्या आदेशानुसार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी दोन ते सायंकाळी सात वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू व्यवसायावर छापेमार कारवाई केली असता तीन आरोपींच्या ताब्यातून मोहफुलाची हातभट्टी दारू, दारू गाळण्याचे विविध साहित्य असा एकूण किंमत एक लाख नऊ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील भंडारा, जवाहरनगर आणि गोबरवाही या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भंडारा पोलिसांनी सुशीला तांडेकर, राहणार गांधीवार्ड, भंडारा, जवाहरनगर पोलिसांनी बंडू मोटघरे, राहणार शहापूर, गोबरवाही पोलिसांनी महादेव मानकर, राहणार नाकाडोंगरी या तीन आरोपींच्या ताब्यातून एकूण एक लाख नऊ हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.